Hello, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? आता सगळं आवरलं आहे आणि मी पण जरा ब्रेकफास्ट वगैरे केला आणि मग त्यानंतर गोळ्या वगैरे घेतल्या आहेत. आत्ताच जरा थोडं आवरलं आहे आणि अनामिका पण हे बघा इकडे खेळते आहे, दिसत असेल तुम्हाला, हे बघा खेळते इथे. तिला इकडे आणले जरा हॉलमध्ये, तर मग ती पण आता तिकडे बाहेर पण पक्षी वगैरे येतात ना, कबूतर वगैरे, तिथे ती त्यांच्यासोबत आवाज करते आणि खेळते. चेतन पण गेला कामाला, त्याला पण दिला टिफिन वगैरे करून आणि माझी पण सगळी कामं आता आवरली आहेत. त्यामुळे आता जरा मी आता रील्स वगैरे बनवते आहे आणि आता रील्स वगैरे बनवणार आणि मग त्यानंतर पुढच्या कामाला लागणार. आणि बघू, आज जरा एक चांगली न्यूज आहे, आली तर माझी आई येणार आहे संध्याकाळी. तर मी तिला कालच फोन केला होता ना, तर ती म्हणाली चालेल मग मी येते असं म्हणाली मला ती. बघू, आली तर खूप चांगलीच गोष्ट आहे. मग खूप जरा छान वाटते मला पण आई येणार आहे म्हणून. प्रत्येकालाच वाटतं ना, आपल्या म्हणजे जवळची माणसं कोण आली की बरंच वाटतं ना, खूप आनंद होतो आपल्याला. तसंच काहीसं मला पण झालं आहे. आणि बघा बघा कशी करते बघा, खेळते खेळते बघा बघा. शोना इकडे ये, इकडे ये, ये ये ये, काय करतेस तू? हां हां, काय करते तू? खेळते ती, खेळते बघा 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 कशी खेळते हो ना, खेळते ना, काय करते पिल्लू? हां <laughs> हे खेळते खेळते, घ्यायला सांगते आता, घे घे मला, घ्यायला सांगते, घे घे मला असं बोलते आता, घे. खूप वेळ झाला घेतलं नाही तिला मी, म्हणून ती पण रागवली होती मगाशी. मग आता जरा तिला पण घेते थोडं पेरू वगैरे खायला देते तिला जरा आता. पालक
पालक साफ करते.
गावठी चांगलं आहे बघा, तर मग छान असं आहे.
हो, घेऊन आलो गावठी याचं.
जरा भाजी करणार आहे.
हो, आज पालकची भाजी.
माझा आई येणार आहे माझी.
आज ममताची आई येणार आहे आणि ममताचा दादा पण येणार आहे.
उशीर होईल यायला त्यांना. मगाशी फोन केला होता, मगाशी फोन केला होता, तर मग ट्रेनमध्ये होते, ऐकायला येत नव्हतं तेव्हा काय बरोबर.
हा, कशी वाटली माझी रील आज ममता दुपारी बनवली ती?
बापरे, मी हसून हसून दमले. काय केलंस ते तू? आणि त्या पुतळ्याचा हे कुठे आहे? हात नव्हता, हात नव्हता
हो, हात लक्षात नाही आला माझ्या, उचलला ते उचलल्यानंतर आता बोललं जाऊ दे, आता बनवले रील.
काय? पण त्याने अँग्री कसा झाला तो? म्हणजे कसं त्याने पटवलंच कसं त्याला?
आहे ते ओळखीचेच आहेत, कस्टमरच आहेत.
हा, तरी पण म्हणजे मी म्हणलं बापरे, ह्याने काय केलंय मलाच नाही म्हणजे एवढी डेअरिंग तुझी झाली कशी करायची?
तर मग त्यांना बोललं तर बोलले चालेल म्हणून.
मला पण
हे बघा काय चालू आहे बघा अनामिकाचं, सगळ्या भाज्या खाते बघा कशी ती. सगळे लपून होती, आता भाज्या बघितल्यावर बघा कशी आली तिथे. बघा काय चालू आहे, सगळ्या भाज्या काढून काढून खाते बघा कशी ती. सगळ्या तिला पाहिजे असतं खायला, सगळ्या भाज्या खाते. अनामिका काय पाहिजे तुला? भाजी पाहिजे खायला? हा, भाजी पाहिजे? आम्हाला पण भाजी ठेव थोडीशी.
खाऊ दे रे, खा खा शोना, खा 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 खा,
खा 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 खा. आणि ममता आता भाजी बनवते.
खाऊ दे. आता मी तुझ्यासाठीच आहे, खा तू. हा चला, आता बऱ्यापैकी आटपलंय जेवणाचं वगैरे माझं. आता फक्त राईसच बनवायचा आहे माझा. आणि इकडे बघा चेतनचं काय चालू आहे. चेतनने बघा डबा कसा केला, दिसतोय तुम्हाला तेलाचा? <laughs> तेल संपलंय आमचं आणि होतं तेवढं शिल्लक आता सगळंच काढलंय.
हो,
आणि आमची अनु बघा काय केलंय बघा आज तिने, फक्त बघा बघा काय करते बघा सगळं बघा, हे बघा. आज तिची खूप मज्जा झाली, खूप म्हणजे खूपच.
मज्जा.
आणि इकडे अशी भाजी मी बनवली आहे, हे बघा पालक बटाटा.
आणि आता इकडे राईस बनवणार आहे मी. हे थोडंसं कांदा आणि टोमॅटो अजून चिरायचं आहे मला. हे बघा अशा सगळ्या भाज्या वगैरे घेतल्यात मी बघा, मिक्स करून सगळेच घेतलेत, दिसत असतील तुम्हाला. आणि हे बघा कांद्याची पात वगैरे अजून मला थोडं चिरून वगैरे घ्यायचं आहे. आणि इकडे डबा आहे बघा, चेतनने कसं करून ठेवलंय. मग <laughs> चेतन असं बोलतोय की आहे तेवढं सगळंच मी निचून घेतो म्हणून, सगळेच करत असतील असं मे बी बघा आपल्या घरी, हो ना काय?
त्याच्यात मग भरपूर तेल निघेल माहिती आहे का, एक दोन पळी निघेल. आता ते उलटा करून ठेवलं ना,
हो निघेल निघेल ना त्याच्यातून पण एक दोन पदी. तेच तर. तर आता राईस बनवून घेते.
म्हणून त्याला उलटा करून ठेवलं मी.
हे बघा वाजलेत पण आता लेट झाले थोडं, 9:30 होत आले आहेत.
मी पण आता जाऊन येतो, दादा आणि आई येते.
हां चला. हे बघा जास्वंदीला किती सुंदर फुल आले बघा, हे बघा. आणि असे छोटे छोटे कळे पण सुद्धा आलेत. किती छान वाटतं ना फुल, मस्त. आणि तिथे पण एक फुल आले ते बघा, असं मस्त फुलं पण आली आहेत. आणि सकाळची वेळ आहे आता. अनामिका तिकडे बसली आहे तिकडच्या विंडोमध्ये, जिकडे तिला जागा केली आहे ना आम्ही, तिकडे बसली आहे अनामिका. चेतन पण गेला कामाला आणि माझी पण सगळी कामं आवरली आहेत. आणि इकडे आई बघा काय करते. आई काय करतेस ग? आईने दही लावलं होतं ना, मग ती जर आता मला वाटतं आई काय करणार, लोणी काढणार ना, लोणी काढून घेणार आणि मग ताक करते. तिची पण कामं काय ना काय चालू आहेत. आई काही कधी बसत नाही, किती झालं तरी तिला नको म्हटलं तरी करतच राहते काही ना काहीतरी कामं. बघा कुकर वगैरे पण लावलंय आता मी. आणि सकाळी पण अशी मस्त कोबीची भाजी वगैरे बनवली होती. हे बघा सकाळी, हे बघा डब्यासाठी चेतनला डाळ वगैरे टाकून चण्याची. तर मग छानपैकी झाली आहे भाजी पण, थोडीशी टेस्ट पण केली होती मी. आणि आत्ता आई लोणी काढते त्यातलं थोडं. आई ताक पण होईल ना मग ह्याच्यामध्ये, ताक पण होणार आणि मस्त लोणी आणि तूप. आणि आईने मस्त माझ्यासाठी तूप घेऊन आली आहे काल, खूप मस्त आहे, दाखवते नंतर. <laughs> आणि आईने घरी बनवले ते, होय ना? तेच ना, घरी बनवले आईने, घरीच बनवते, विकत नाही आणत आम्ही मग तूप असं.
घरी बनवलं.
हे बघा किती मस्त असं लोणी आलंय ना आई, लोणी आहे ना, किती बघा आलंय पूर्ण असं एवढं तांब्यात.
हे लोणी
हे बघा मस्त वाटतंय खरंच छान.
दिसते.
वाव, असं वाटतं की खाऊ जरा थोडंसं ना ह्याच्यासोबत वगैरे, चपातीसोबत वगैरे छान आहे ना, पराठा वगैरे सोबत खातात असं मक्कन छान वाटते खायला.
चपाती
असं वाटते बघून की आत्ताच घ्यावं थोडंसं जरा खायला ना.
काढते ते आता बाहेर.
हां काढ, किती मस्त आहे बघ ना. इकडे बसली आहे जाऊन, आज तिने इकडे जागा पकडली आहे. आणि काय करतेस ग? बाहेर ये, बाहेर ये, ए बाहेर इकडे ये अनामिका, ये ये इकडे.
तू पण येतात तिथे.
हे बघा तिच्या या बिया आहेत ना, तिने बघा पूर्ण काय केलं बघा, ती बाहेर काढते ठेवलेल्या बिया. हे बघा इथे बसली होती तर इथून तिकडे गेली ते बघा, तिकडपर्यंत अशी गेली हे बघा.
तिला कळतंय बघ खाणं तिथं.
आणि आता येते बघा, आली आली बघा बघा, आई बघा आली, किती फास्ट आली बघा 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 आली बघा, घ्या हे बघा असं तिचं चालू आहे काहीसं.
खाणं कळलं म्हणा आई सरळ.
हे बघा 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 कशी अनामिका आमची बघतीये बघा, बघा कशी बघतीये बघा. अनामिकाचं नाक बघा, दिसलं का तुम्हाला अनामिकाचं नाक? इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, अनामिकाचं नाक हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा अनामिकाचं नाक. जे बघा चोचीचा वर तिकडे जरा तुम्हाला होल दिसत असेल ना छोटासा, हे बघा, हे बघा, हा तेच तिचं नाक आहे. हो ना अनामिका, हे तुझं नाक आहे ना? हो ना? किती मस्त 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 खेळते आमची अनामिका इकडे बसून खेळतीये. हो ना, खेळतेस ना तू? हो ना? हो म्हण, हे हो म्हण, हो म्हण, खेळतेस ना? हो हो.